नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेचं कथानक सध्या प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेताना दिसते. मालिकेत सध्या दामिनी आणि अर्जुन यांचा कोर्ट ड्रामा पाहायला मिळतोय. मालिकेत अशा प्रकारचा मोठा ट्विस्ट आला असताना मालिकेतील प्रमुख अभिनेता अर्जुन म्हणजेच अमित भानुशालीने ब्रेक घेतला असल्याचं कळतंय. तर मालिकेतील अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशाली हा सोशल मीडियावर खूपच सक्रिय असतो. ठरलं तर मग या मालिकेतून ब्रेक घेत तो सध्या देवदर्शनासाठी गेला असल्याचं कळतंय. तर नुकतंच अर्जुनने म्हणजेच अभिनेता अमित भानुशालीने सोशल मीडियावर याचे काही फोटो शेअर केले आहेत. तो सध्या इंदोर सिटीत असल्याचं कळतंय. इंदोरला जाऊन त्याने महादेवाच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेलं महाकालेश्वर या ठिकाणी भेट देऊन महाकालेश्वरचं दर्शन घेतल्याचे फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर या फोटोंवरनं कळतंय की अर्जुन हा देवदर्शनासाठी गेला आहे. तर तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेतील अर्जुन आणि सायलीची जोडी आवडते का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.